कायची भाजी बनवावं आज, काही सुचून नाही राहिलं, काही समजून नाही राहिलं. काय बनवू काय बनवू वेळेवर आता. हट बापा, हे भाजीपाला खाऊ खाऊ तर लागून राहिलं बोर. आता गोबी, आलू, पत्तागोबी, फुलगोबी, आलू, तर काय बनवा वेगळं मस्त असं वेगळं काही खावाची इच्छा होऊन राहिली आता मस्त. पालक आहे तर हो, पालक पनीर बनवतो मस्त मसालेदार पालक पनीर, तिखट वखट मस्त, एक वेगळी चव येऊन जाईन जिभेले आणि चांगलंही वेगळं तर वेगळंही. तसंही पनीर लय दिवसाचं बनवलं नाही. हे राकेश बापूजीच्या लग्नात बनवलं होतं बापा पनीरची भाजी, तेव्हापासून घरी पनीर नाही बनलं. आता पनीरची भाजी, भात आणि मस्त पोळ्या हेच बनवतो आता, मस्त पतल्या पतल्या अशा पोळ्या. पनीर हो यायले फोन करतो आता, येते नसते घरी तर येता येता तुम्ही पनीर घेऊन या म्हणतो. तोपर्यंत मी मसाला करून ठेवतो, पालक गिलक शिजवून ठेवतो. आले का मग भाजी बघारली का झाला स्वयंपाक. कामात आहे का काय तर उचलतही नाही फोन.
हॅलो, हां काय बिंदू बोल.
अहो मी का म्हणतो का येता येता पनीर घेऊन यान का 100 रुपयाचं.
पनीर? आता मी इथं वावरात आहो, वावरात कुठं पनीर भेटते? वावरात दुकानं लावले का पनीरचे?
हो वावरात नाही लावले दुकानं, वावरात नाही भेटत, पण घरी येता येता गावामधल्या त्या डेअरी आहे का नाही रस्त्यावर, त्या डेअरीतून घेऊन येता अशी म्हणून राहिली. घरी तर यानच ना आता.
हो येतो घरी, 6, 6:30 पर्यंत पोचतो मी घरी, तर घेऊन येतो मग डेअरीतून.
पैसे पैसे तर आहे ना?
हाय पैसे, पैसे आपल्या जवळच राहते, वावरातही राहतो तरी हाय पैसे. बरं ठीक आहे, घेऊन येतो. कितीच आणू?
जास्त नाही, 100 रुपयाचं घेऊन या, लय होते तेवढंच. पालक पनीरची भाजी बनवतो म्हटलं आज, लय दिवसाची पनीरची भाजी नाही खाल्ली म्हटलं, आज झाली इच्छा बनवतो म्हणून, तर घेऊन या 100 रुपयाचं, लय होते.
बरं बरं, अजून काही आणायचं आहे का?
नाही नाही, दूध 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 घेऊन ये जा लागन तर, आणि पनीर बस, दुसरं काही नाही.
चल मग ठीक आहे, घेऊन येतो.
हो हां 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 पोचला काय? हां ठीक आहे. रावाचं रे बाबू राकेश, कुठं ऑफिसाच्याच इकडून असून ना रावाचं नाही?
हो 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 आई हो, ऑफिसाच्या इकूनच आहे रायनं रायनं खाणं पिणं सगळं त्याच्या इकून आहे. बरं आता पोचलो, आता जातो रूमवर, जिथं त्यानं ऑफिसावाल्यानं ठेवलं तिथं जातो, आंघोळ गिंगोळ फ्रेश गी होतो आणि मग कामावर चालला जातो आई.
असं असं हो जाय मग. काजल एकटीच राहीन काय?
नाही आई, आता 4-5 जणांच्या बायका आल्या ना संग, त्याच्या संग राहील ना काजल. हो राहते इथं.
असं असं बरं ठीक आहे मग चल.
हो हो आई चल मग ठीक आहे.
हो पोचले नाही काजल ना बापूजी? हो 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 बिंदू पोचले पोचले, त्याचाच फोन आलता, पोचलो म्हणे. चांगलं झालं पोचले, चांगले व्यवस्थित पोचले तर जमलं मग मस्त. हो बिंदू आता आता ते पालक आहे ना पालक, हो आहे ना. तर मी तो हे पाय हरभऱ्याच्या डाळीमध्ये मस्त डाळ पालक बनवू. हरभऱ्याची डाळीत, तुरीच्या डाळीत नको बनवू, तुरीच्या डाळीत नाही चांगले लागत ते पालक. हरभऱ्याच्या डाळीत बनवू मस्त. आणि चांगला कांदा टमाटर जास्त टाकजो, मस्त बनते. तिखट वखट बनव बरं मस्त डाळ पालक हरभऱ्याच्या डाळीत. नाही आता बाई ते मी पालक पनीर बनवून राहिली, पालक पनीर बनवतो म्हटलं. हट बाबा, काय ते पालक पनीर आहे चांगलं नाही लागत बापा. काय ते पनीर हट, ते दुधाचं बनते, चांगलं नाही लागत ते. नको पालक पनीर गिनीर नको बनवू, ते ते राहू दे. तू चुपचाप हरभऱ्याची डाळ बनव बा, चांगली कुकरमध्ये शिजू घाल हरभऱ्याची डाळ, पालक आहे त्याच्यात टाक, मस्त बनते. पनीर पनीर नको बनवू. आता बाई एखाद दिवशी काय होते आता, रोज रोज भाजीपाला पालक डाळ पालक खाणं सुरूच आहे ना. आज थोडंसं वेगळं मी मस्त बनवतो ना, चवदार एकदम टेस्टी पनीरची भाजी. तुम्ही तळून बनवतो लागन तर तुम्हाला दुधाचा वास येते तर तळून घेतो पनीर पहिले आणि मग बनवतो, मस्त बनते. खाऊन तर फायदा तुम्ही. नाही नाही बापा, मला नाही पसंत पडत ते. तू तळ तर काही कर, मला नाही पसंत ते पनीर. पनीर बनवूच नको तू. नाही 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 नाही, पनीर बनवूच नको तू, बिलकुल बनवू नको, पनीर नको बनवू. आणलं कोण आणलं पनीर? घरामध्ये होतं का पनीर? नाही घरी नव्हतं, मी यायला सांगितलं फोन करून, येता येता घेऊन येता म्हटलं. हा आणायला नको बापा त्याला पनीर घेऊन, त्याला फोन करून सांगून दे नको आणा म्हणा, नको आणू म्हणा. ते पनीरची भाजी गिजी ते नाही बनवायचं, ते काय खावाची चीज होय का ते पनीर? ठीक आहे मग आता बाई मी त्याला मना करून देतो फोन करून. हो बापा मना करून दे त्याला फोन करून बापा. हट.
हॅलो बिंदू, आणतो ना बा, येता येता आणतो ना पनीर. तर काय 10 वेळात फोन करशील का 5-5 मिनिटानं? आठवण आहे माया, मला लक्षात आहे, आणतो मी.
नाही नको आणा, नको आणा, त्याच्यासाठी फोन केला तुम्हाला, नको आणा.
काहून आता काय झालं? आताच म्हणत होती आणा, आता नको आणा, काहून?
नाही नाही आता बाई नाही म्हणते, पनीरची भाजी चांगली नाही लागत म्हणते, तर नको आणा, राहू द्या. डाळ पालक बनवतो.
हो तेही बरोबर आहे, पनीर मला नाही आवडत नाही. तू म्हणत होती म्हणून आणत होतो. बरं ठीक आहे, मग नाही आणत.
हो राहू द्या. उठ बापा उठ. किती इच्छा होती माई पनीरची भाजी खावाची, पालक पनीर खावाची, मस्त बनवतो म्हटलं होतं. आता बाई तर बस आपली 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 आपलीच चालवते. पनीर खावाले काय होते काय माहिती त्याले, एवढी चांगली भाजी लागते तरी. डाळ पालक, डाळ पालक, गोबी, फुलगोबी, पत्तागोबी, वांगे, आलू, स्वतःच्या मनाचं खावाले भेटत नाही. यायले म्हटलं नको आणत, हो नको नाही आणत म्हणते, असं नाही म्हणत का घेऊन येतो तू, तूच तुझ्यासाठीच बनव फक्त. नाही म्हटलं तर नाही हो, मला बी चांगलं नाही लागत म्हणते. कसे लोक आहे काय माहिती, यायले चांगलं चांगलं खाणंच नाही आवडत, भाजीपाला तर आवडते. हॅलो हाय बोल. हॅलो ए बिंदू, कशी आहे हो बाई? ठीक आहे सगळं? काही तब्येत गी दवाखान्यात गेली होती की नाही गेली होती? आई ठीक आहे तब्येत गिब्येत. दवाखान्यात काय आता दवाखान्यात जाईन ना, चौथ्या महिन्यात बोलावलं आता. हो तर चौथ्या महिन्यात जाईन दवाखान्यात. असं असं ठीक आहे. आता उलट्या गिलट्या होते का तुला? ठीक आहे ना तब्येत? नाही नाही आई नाही, बिलकुल नाही. ये उलट्या गिलट्या मला नाही होत बापा. हो फक्त थोडंसं उकलपाकल लागते पोटामध्ये, बाकी काही नाही.
एकदम ठीक आहे, चांगली आहे तब्येत. मस्त खाऊशा लागते, पिऊशा लागते आणि झोपूशा लागते. हो, खात पेत जाय बाबा चांगली. ज्याच्यात मन झालं, जे खावाचं मन झालं ते खाऊन घेत जा. हो, मन नको ठेवू, कायच्यातच मन नाही ठेवायचं. जे खावायची इच्छा झाली ना घेऊन येवायचं, बनवायचं ना खाऊन घेवायचं मस्त. उठ, काय खावायला भेटते आई इथं. आता पनीर, पालक पनीर खावायची इच्छा झाली तर बनवतो म्हटलं, पालक आहे घरी. तर यायला सांगितलं बी म्या येवाच्या वेळेस पनीर घेऊन यायचा म्हटलं, तर पालक पनीरची भाजी बनवतो म्हटलं मस्त तिखट पखट. बनव ना मग, आणलं नाही काय तो जवयानं? काय म्हणते जवळ नाही आणत म्हणते काय? हं? नाही आई, ते तर तयार झाले आणाले, मी आणतो म्हणे येत आहे तर. मी म्हटलं मस्त मसाला गिसाला करून ठेवतो, पण माई सासू आई, माई सासू म्हणायला लागली कोण हे हे करते, नको बनवू म्हणते पनीर, तिला आवडत नाही म्हणून मग कोणालाच नाही आवडत. पालक डाळ पालक बनव म्हणते, पनीर नको बनवू म्हणते. हो तर मग तिला डाळ पालक दे, त्यापुरतं पनीर बनवून त्यापुरती पनीरची पालक पनीर बनवलं उलीशक एक वाटी. असं करून ना आई, मापुरतं बनवून ना तर अजून म्हणून का बापा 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 एकटीच्या पुरतं पनीर बनवलं, मै जाऊ बी आहे ना अजून, ते बी अजून मन घालून कुठं खावायला भेटते हो आई, खावायलाच नाही भेटत आपल्या मनाचं. मै सासू जे बनवायला सांगते तेच बनवा लागते, ते म्हणून तेच बनवा लागते, आपल्या मनानं नाही बनवायला भेटत काही. असं आहे का? तो हे बाय, एक प्लॅन कर बरं तू आता, एक प्लॅन कर, मी सांगतो तसं तसं कर जो. हां, आणि पाय तुझी सासू कशी जाग्यावर येते का नाही तर. काय आई, कोणता प्लॅन? काय काय करायला लावतं म्हणजे? काय मोठं नाही करायला लावत तुले, काय कोणाचा जीव नाही घेवायला लावत न काही नाही, कोणाला उपाशी ठेवायची गरज नाही. मग आई, मग काय कसं कसं करायला लागेल? हे बाय, असं कर तू. हो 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 आई, हो हो असं, हां हां ठीक आहे. हो मग ऐकन तसं ना. हो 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 हां, असं कर तू, असं कर, पाहिजे तुझी सासू बरोबर जाग्यावर येते का नाही तर. चला आता मग ठेवतो मी फोन. हं? हो आई ठीक आहे, ठेव मग, करतो मी आता तुम्ही सांगितलं तसंच. हो बिंदू, चला तर आईनं सांगितलं तसंच करतो, होणार तर नाही मान पण करा लागेल नाही, तेव्हाच मला मा आवडीचं खावायला भेटन, नाही तर बस आईची हुकुमशाही, आत्याबाईची हुकुमशाही चालते, हे बनवून ते बनवून. बिंदू, हो येतो आत्याबाई. बिंदू, आलू वांगे आहे ना? आलू तर आहेच म्हणा, वांगे आहे ना? कालच पाहिले बा म्या फ्रीजमध्ये दिसले मला, तर ते आलू वांगे बनव बरं मस्त, अशी चरखी मस्त तिखट वखट. राती ते बी मस्त बनवली होती, तुनं डाळ पालक मस्त बनवली होती, तर आलू वांगे बनव आता. आत्याबाई काय आलू वांगे बनवायला लावता? हुट काहून वा अशी तोंड बिघडून राहिले? काय झालं आलू वांग्याले? केवढे चांगले लागतात, मस्त मसालेदार बनवणं, मस्त मस्त मसाला वाट आणि बनव मस्त त्याला कटकटची, केवढी मस्त लागते. मला नाही आवडत आत्याबाई, ते वांगे आहे ना तर मला उलटीच होते ते वांगे. नाही, मी नाही बनवत वांगे, वांगे नाही बनवत मी. ते बनवतो गोबी, गोबी बनवतो आता, एक फुल आहे गोबीचं अर्धा किलोचं, मस्त गोबी बनवतो, मस्त वरण बनवतो, मिरची तोडतो, मस्त भात ना पोया मस्त बनवतो. ते आलू वांगे मी नाही बनवतो आलू वांगे, माया मनाने पण आलू वांगे खावायचं तर हां, आता ते गोबी आणि वरण रातच्यानं बनवतो. आता आलू वांग्याची भाजी बनव चांगली, आलू वांग्याची भाजी आणि पोह्यानं भात बस. ते रातच्यानं बनवतो ते डाळ गोबी. आता बाई पण मला उलटी ते ना ते वांगे खाल्ल्यानं नाही बनवत मी. मी गोबीच बनवतो मस्त फुलगोबी. नाही, आलू वांगे, आलू वांगे बनव, ते फुलगोबी रातच्यानं बनवतो. नाही आता बाई, दिवसानं पोट भरलं पाहिजे बा. रातच्यानं नाही भरलं तर चालते, पण दिवसानं पोट भरलं पाहिजे. मी फुलगोबीच बनवतो आता, फुलगोबी आणि वरण. आम्ही नाही बनवत ते आलू वांगे, कशाचे कसे लागते. नाही नाही नाही. कुठं चालली बिंदू? ऐक तर खरी. तर पाय, आलू वांगे बनव म्हटलं तर पाय गोबी बनवतो म्हणते. हाय आता बाई, आज बिंदूताईनं पहिल्यांदा तुमची गोष्ट काटली नाही? नाही तर तुम्ही म्हणान तसंच करेल. हो बापा, काय माहीत कोणाच्या भयकावात आली ते तर, कोण काय तिचे कान भरले तर. रातच्यानं मी डाळ पालक म्हटलं तर तिने डाळ पालकच बनवली आणि आता गोबीची टांग ओढून राहिली ते मंदात. आता बाई, याचं बारसं कधी करायचं? हो दे ना सव्वा महिना, सव्वा महिन्यावर करू. आताच काय घाई आली? नाही आता बाई, आता करून घेतलं तर बरं राहीन. जुल्यात टाकाले की बरं होईन याले. आता राहत नाही तो खाली, राहिले नाही पाहत आता खाली, म्हणून म्हणतो करून घेऊ ना बारसं. काय सव्वा महिन्याचं काय आपल्या काही बाधा थोडी आहे सव्वा महिन्याचा, कधी काही केलं तर चालते. पाहू आता ते काजल राकेश बी आले म्हणजे घुतीकून, तेव्हा पाहू मग करून घेऊ. आता काय आत्या बाई, का काजलची राकेशची काय गरज आहे? आता त्याले फिरू द्या, घुमू द्या, ते घुमा फिरायला गेले, आपण इकडे करून घेऊ ना बारसं. घुमा फिरायला गेले काय होते, कामानिमित्त गेला तो. हो आत्या बाई, कामानिमित्त गेला. करून घेऊ आपण बारसं. हो पाहू पाहू. आलू वांग्याची भाजी खावायची इच्छा होती हो माझ्या सकाळी. आता काय बनवून राहिली बिंदू? हो आत्या बाई, काय म्हणता? आता बनवतो ना मग आलू वांग्याची भाजी बनवू मस्त, आण लसण गिसन शिलून देतो. नाही नाही आत्या बाई, तुम्हाला तर मी म्हटलं मला वांग्यानं उलटी येते, मी नाही बनवत आलू वांग्याची भाजी. अहो तर मग ते वांगे काय वाया जाईन का? जाऊ गेले तर, पण मी नाही बनवत आलू वांग्याची भाजी, मी खातही नाही. आता मस्त आलू आहे, आलू आणि वटाणे, आलू वटाणे बनवतो मस्त. लसण शिलून द्या लागन तर मस्त चरखी मसालेदार बनवतो आलू वटाणे. वांगे नाही टाकत मी त्याच्यात. एक खांदा टाकून दे, मा हिच्यामध्ये देऊन देतो ते वांग टाकून दे एक वांग त्याच्यातच त्याच भाजीत. नाही नाही आता बाई होट, एक वांग बी टाकून तर त्याच्या बिया सगळ्या रस्त्यामध्ये पसरण. मी नाही वांग वांग वांग्याचं नावच नका घेता मी. तुम्ही तुले काय झालं हो बिंदू, मामनाचं खाऊ नाही देत मले. आलू वांगे आलू वांगे करून राहिली तर बनवाले काय होते तुले? तू नको खाजो लागन तर. आता बाई मग मी त्या दिवशी म्हणत होती तुम्हाला पालक पनीर बनवतो, तेव्हा तुम्ही काय म्हटले, पनीर नको बनवू, चांगलं नाही लागत मले. मले खाऊ नाही दिलं तुम्ही पालक पनीरची भाजी, तुमच्याच मनाचं बनवायला लावलं. मग माया मन नाही होत का काही खावायचं? तुमचं जसं होते तसं. तुमच्या मनाचं नाही बनवलं तर तुम्हाला कसं वाईट वाटलं? तुमचं कसं मन राहिलं तसं माया बी मन राहिलं होतं पालक पनीरमध्ये. मला बी वाईट वाटलं होतं तुम्ही जेव्हा नाही म्हटलं होतं तेव्हा. मी यायला फोन केला आणि सांगितलं आणि मग डबल फोन करून मना केलं. तुम्ही तेव्हा काऊन नाही म्हटलं असं का तुझ्यापुरती तू पालक पनीर बनवू? आपल्या वेळेस समजते आता बाई, आणि दुसऱ्याच्या वेळेस नाही. दुसऱ्याचे मन नाही समजत. आपलं मन कसं समजते तसं दुसऱ्याचं बी मन समजावं समजाव का तिचं मन होत असन बा तिले खाऊ देवा. ज्याचं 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 जसं मन होते तसं खाऊ देवा.
हो हो बापा बिंदू, खरंच आहे व. आपण स्वतःचं मन जपतो पण दुसऱ्याचं मन नाही जपत. हं? दुसऱ्याचं मन, आपलं जसं मन होते तसं दुसऱ्याचं बी मन होते. खरं आहे. दुसऱ्याचं बी समजावं समजावं आपण. आपलं मन जसं समजतो तसं दुसऱ्याचं बी समजावं. आता बनव, तुला जे वाटते ते बनव. ते पनीर, पालक पनीर खावाची इच्छा होती ना तुई, कर त्याले फोन, कर त्याले फोन, बोलावून घे पनीर. आणि तू अलग पालक पनीर बनवून खाऊन घे जो आणि माझ्यासाठी आलू वांग्याची भाजी बनवून घे. हं? हो हा त्या बाई, ठीक आहे, बनवतो मग तुमच्यासाठी आलू वांग्याची भाजी. मी बनवली तुमच्यासाठी, पण तुम्हाला समजलं पाहिजे, तुमची चूक तुम्हाला समजली पाहिजे. तुम्ही स्वतःचं मन तसं दुसऱ्याचं मन राहते असं समजलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला खोटं बोलले. तशी तर मी बनवली, आलू वांग्याची भाजी बनवली तुमच्यासाठी मस्त. त्यासाठी पालक पनीर बनवून घे मग. बिंदू ताई, मग माझ्यासाठी काय बनवलं? तुझ्यासाठी वावरातले ढेकलं बनवले. मी बी पालक पनीर खाईन ताई, बिंदू ताई. ठीक आहे, नाही तर ढेकलंच चारत होती तुला आता, चवना केली असती तर.